चला तर आज आपण बघूया मेथीच्या पराठ्यांचं पीठ कसं मळायचं फूड प्रोसेसरमध्ये. त्यासाठी साहित्य घेतलं आहे, दीड वाटी कणिक घेतली आहे, अर्धी वाटी मी बेसन घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, तिखट घेतलेलं आहे, मीठ लागणार आहे आपल्याला, लसूण घेतलेला आहे बारीक चिरून, धनिया घेतला आहे मी, कोथिंबीर घेतलेला आहे मी चिरून अर्धी वाटी आणि एक वाटी मी मेथी घेत मेथी घेतलेली आहे चिरून. पाणी लागणार आहे आपल्याला त्यासाठी. जिरपूड घेतलेली आहे भाजून, ओवा घेतलेला आहे. चला तर हे सगळं मिश्रण आपण आपल्या फूड प्रोसेसरच्या आटा मेकरमध्ये टाकायचं आहे आपल्याला. याआधी मी तुम्हाला कणिक कशी मळायची साध्या पोळ्यांच्यासाठी ती दाखवलेली आहे. त्याचवेळी मला या पराठे पण करायचे होते, तर मी आधी कणिक मळून घेतलेली आहे, म्हणून तुम्हाला ते कंटेनर तसं दिसतं आहे. आणि आता मी त्याच्यातच लागलीच मी ही मेथीचे पराठ्यांची कणिक भिजवली भिजवणार आहे. पहा किती इझी आहे. म्हणजे पोळी झाल्यानंतर आपल्याला स्पेशल असं काही करायला लागत नाही. आपण हे सगळं साहित्य तयार ठेवलं तर आपल्या घरातले कोणीही जे हेल्प आपल्याला करू शकतील ते पण हे सहज पीठ मळू शकतात. प्रोसेस सेम आहे. त्यामध्ये सगळे मसाले घातल्यानंतर ते तुम्ही एकदा फिरवून घ्यायचं तेल घालून. तेल घाला एक ते दीड चमचा छान, कारण आपण पराठे घालतो करतो आहे तर आपल्याला तेल लागणार याच्यामध्ये. हे पराठे अत्यंत मऊसूद छान खरपूस असे होतात. बेसन घातल्यामुळे त्याचा खरपूसपणा अजून वाढतो. असं आपण एकदा ते सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग हळूहळू त्यामध्ये पाणी घालायचं, बंद करायचं, बघायचं. असा हा गोळा छान तयार होतो. एक ते दोन मिनटात आपल्याला हा गोळा तयार होतो. मग त्याच्यामध्ये परत थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून, जसं आपण कणकेला घेतो तसं तेल टाकून ते एकदा मळून घ्यायचं. असं छान पीठ तयार होतं. कुठेही भांड्याला, कंटेनरला आपल्या चिपकत नाही आहे. पाण्याचं प्रमाण जास्त होऊ नका देऊ, कारण मेथी आहे त्यामुळे पाणी सोडणार ती, म्हणून थोडंसंच पाण्याचं प्रमाण घ्या. आणि आता जसं आपण रेग्युलर पराठे लाटतो तसं परोठा लाटायचा. हे पाहे कुठेही चिपकत नाही हाताला, कणिक पण कमी लागते. छान त्रिकोणी किंवा तुमच्या मुलांना जसे आवडतात तसे ते पराठे तयार करा. नक्की करून पहा. आवडला तर माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, माझ्या कमेंट करा नक् आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. अतिशय सोपा आणि सहज होणारा हा मिक्स आपला फूड प्रोसेसरचा वापर करून अगदी सहज होणारा हा पदार्थ आहे. फूड प्रोसेसरसारख्या गोष्टी नक्की वापरून आपल्या जीवनात सहजता आणा. धन्यवाद.